तू तुझ्या आईच्या घरी गेलात? घरात आल्या आल्याच आरतीने प्रश्न विचारला. भरतने आधी थोडा वेळ विचार केला आणि मग उत्तर दिले, आरती, ती माझी आई बाबा आहेत. त्यांना बरं नाही. आई नेहमीच काळजी करत असते. मी त्यांचा एकमेव आधार आहे. या गोष्टीचा आरतीला काहीही फरक पडत नाही. आरती म्हणाली, बघा, हे सगळं मला माहीत नाही. मला फक्त एवढंच हवं की त्यांच्यापासून वेगळं होताना तू मला वचन दिलं होतं की तू तुझ्या कुटुंबातील लोकांशी कोणतेही संबंध ठेवणार नाहीस. मला हे सगळं माहीत आहे. जेव्हा सुनेला मुलाला घराबाहेर काढलं, आता मुलाच्या कमाईसाठी ते वारंवार फोन करत राहतात. भरत खूप रागावला होता, पण घरी कोणताही त्रास होऊ नये म्हणून त्याने स्वतःला सावरले आणि म्हणाला, हे बघ आरती, माझ्या वडिलांचे पेन्शन पुरेशी आहे आणि तेथे जाण्याचा प्रश्न आहे तर माझ्याशिवाय त्यांच्यासाठी दुसरे कुणीही नाही. बाबांच्या आजारांचा विचार करता करता त्यांची काळजी घेणे माझे कर्तव्य आहे. मुलगा असण्याचे काही कर्तव्य आहेत. भरत बराच वेळ आरतीला समजावून सांगत राहिला, पण आरतीने ऐकले नाही आणि तिने भरतला शपथ घ्यायला लावली की तो आता न विचारता कधीही त्याच्या आईवडिलांना भेटायला जाणार नाही. भरत आरतीचा स्वभाव भरतला आरतीचा स्वभाव माहीत होता. जर तिच्या इच्छेनुसार काही झाले तर ती खूप रागावते आणि नाराज होते व आत्महत्या करण्याचा विचार करत बसते. भरतने तिची ही अट मान्य केली, पण त्याचे मन नेहमीच त्याच्या आई-बाबांसाठी भरलेले होते. त्याला अजूनही आठवते की त्याच्या आई-वडिलांनी त्याला शिक्षणासाठी स्वतःच्या गरजा कशा त्यागून ठेवल्या. भरतच्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या. इतकीही त्याने नातेवाईकांच्या दबावाखाली न पडता भरतला त्याच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करायला परवानगी दिली. पण लग्नाच्या दोन तीन महिन्यानंतरच आरतीने भांडणानंतर त्यांच्यापासून वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी भरतचे वडील भरतशी बोलले, पोरा, जर तुझी बायको आमच्यावर खुश नसेल तर तू वेगळं हो. आमची काळजी करू नकोस. हे ऐकून भरत म्हणाला, बाबा, आता जेव्हा तुम्ही काळजी घेतली पाहिजे तेव्हा मी तुम्हाला असहाय्य सोडायला ठरवतात. मी हे करू शकत नाही. भरत भरतची आई म्हणाली, पोरा, तू बरोबर बोलतो, पण जर तिने काही केलं तर सुनेला समजावून सांगितलं तर तीही हळूहळू मान्य करेल. तुझी तब्येत ठीक नाही. बाबा ने आईला गप्प केले आणि म्हणाले, तू काय म्हणतेस? ती नवीन युगाची आधुनिक पिढी आहे. आजकाल प्रत्येक गोपनीय सगळ्यांना गोपनीयता हवी असते. त्यांना जाऊ दे. बेटा भरत, तू तुझ्या बायकोला घेऊन जा. तिला पाहिजे तिथे जा. आमची काळजी करू नकोस. भरत हे सगळं टेरेसवरती एकटा उभा राहून आठवत होता. तेवढ्यात फोन वाजला. अली पलीकडे आई होती. तिचा आवाज थरथरत होता. बेटा भरत, मला माहीत नाही तुझ्या वडिलांना काय झाले. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे. तू लवकर ये.
भरत म्हणाला, आई काळजी करू नकोस, मी लवकरच तेथे पोहोचतो. असं म्हणत भरत पटकन खाली आला आणि त्याने बूट घालू लागला. आरतीने पाहिले की भरत कुठेतरी जाण्यासाठी तयार होत आहे. भरत, तू कुठे जात आहेस? रात्रीच्या इतके वेळी कोणाचा फोन आला होता? भरतचे डोळे अश्रूने भरून आले. तो म्हणाला, आरती, बाबा खूप आजारी आहेत. मला जावे लागेल. आई त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. आरती रागा आरतीने रागाने पाहिले आणि म्हणाली, भरत, मी तुला सांगितले होते की तू तिला त्यांना भेटायला अजिबात जाणार नाहीस. ठीक आहे, तू जा, पण परत आल्यावर तुझी बायको जिवंत सापडणार नाही. आरती तिच्या आरतीने त्याच्यासमोर विनवण्या केल्या. आरती, हिला आज जाऊ दे. एकदा बाबा बरे झाले की मी तुझ्या परवानगीशिवाय त्यांना पुन्हा कधीही भेटायला जाणार नाही. पण आरतीचा राग शिगेला पोहोचला होता. भरत भरत जीवन आणि मृत्यूच्या एकत्र तोंड देणार होता. तो धर्मसंकटात पडला होता. एकीकडे त्याचे कर्तव्य त्याला बोलवत होते, तर दुसरीकडे त्याचे प्रेम त्याला त्याचे कर्तव्य पार पाडण्यापासून रोखत होते. मरणाच्या तयार होते. आरती, जर तुला मरायचे असेल तर मर. मी माझ्या वडिलांना अशा अवस्थेत सोडू शकत नाही. हा विचार भरतच्या मनात वारंवार येत होता. पण तो त्याबद्दल बोलू शकत नव्हता. जर आरतीने खरोखरच काही चूक केली असेल तर काय होईल, असा विचार करून तो गप्प राहिला. भरतने लगेच त्याचा मित्र सुरेशला फोन केला. सुरेश, माझा भाऊ, कुठे आहे तू? कुठे अडकला आहे? माझे वडील हॉस्पिटलमध्ये आहे. तू त्यांच्याकडे जा आणि तुम्हाला जे पैसे लागतील ते मला सांग, मी ते पाठवील. आणि कृपया करून तासाला फोन कर करून त्याच्या प्रकृतीचा मला सांग. हे ऐकून सुरेश म्हणाला, भाऊ, काळजी करू नकोस. मी लवकरच तिथे पोहोचतो आणि पैशांची काळजी करू नकोस, मी सगळं सांभाळून घेईन. भरतच्या डोळ्यातले अश्रू वाहत होते, पण त्याची पर्वा न करता आरती स्वयंपाकघरात कामाला गेली. भरत त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि उशीत तोंड लपवून रडत राहिला. थोड्या वेळाने त्याने सुरेशला फोन केला, पण सुरेश फोन घेत नव्हता. भरत अगदीच बेचैन झाला. मग त्याला आठवले, कदाचित बाबा आयसीयूमध्ये असतील, फोन तेथेच बंद ठेवला लागेल. अशा प्रकारे तो स्वतःला पटवून देत होता. काही वेळाने आरती आली आणि बेडच्या एका बाजूला तोंड करून झोपली. जणू भरतने काही गुन्हा केला होता. आरतीला त्याने आरतीने त्याला पकडले आणि काही वेळाने सुरेशला पुन्हा फोन केला, पण कॉल घेत नव्हता. भरत खूप अस्वस्थ वाटत होता. त्याचे हातपाय थंड पडत होते. ते स्वतःला शिव्या देत होता. तो आरतीवर प्रेम का करत होता आणि आजपर्यंत तिचे का मागण्या पूर्ण करत होता? जरी त्याने काहीही सांगितले तरी त्याच्यावर काहीही परिणाम झाला नाही.
काही वेळाने फोन वाजला. काय झालं सुरेश, बाबा कसे आहेत? मी तुझ्याशी फोनवर कव्हाचं बोलतो पण फोन लागत नव्हता. सुरेश म्हणाला. फोन पाहताच भरतने एकाच दमात सर्व प्रश्न विचारले. सुरेश खूप घाबरलेल्या स्वरात म्हणाला, रवी, स्वतःची काळजी घे. जर तुला तू तुटलास तर बाकीच्या कुटुंबाला कोण काळजी घेणार, कोण सांभाळेल? तू कुठेही असेल तर लवकर हॉस्पिटलमध्ये ये. काका आपल्याला सर्वांना सोडून गेले आहेत. हे ऐकून भरतच्या पायाखालची जमीन सरकली. काय झालं? तो संध्याकाळी त्याला भेटून तर आलो होतो. शेवटच्या क्षणी तो आई-वडिलांसोबत असता तर बरं झालं असतं. तो जोरजोरात रडू लागला. त्याचा आवाज ऐकून आरती उठली आणि विचारलं, काय झालं भरत, का रडतोस? भरतने तिला रागावले आणि म्हणाले, सगळं संपलंय आरती. माझ्या वडिलांचं आणि कदाचित आपलंही नातं. असं बोलून घराबाहेर पडला. आरती भरत भरत अशी ओरडत राहिली, त्याच्या मागे धावत, पण ती काही बोलण्यापूर्वीच भरत तिथून निघून गेला. आरतीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तीही रडत होती. पण भरत तिचा तिरस्कार करायला लागला किंवा तिला सोडून जाईल. दुसऱ्या दिवशी सर्व नातेवाईक भरतच्या वडिलांच्या घरी जमले होते. भरत एका कोपऱ्यात शांत बसला होता. तेवढ्यात आरती तिथे आली. तिने भरतकडे पाहिले पण भरतने बेशुद्ध झाल्यासारखे वाटत होते. मग ती तिच्या सासूला भेटली आणि रडू लागली. तिचे रडणं ऐकून भरतने एकदा तिच्याकडे पाहिले आणि मग डोळे फिरवले. जड अंतःकरणाने भरतने त्याच्या वडिलांचा शेवटचा निरोप दिला. आज त्याच्या वडिलांचे निधन होऊन पाच दिवस झाले होते. या पाच दिवसात आरतीही तिथेच होती. पण भरत एकदाही आरतीशी बोलत नव्हता. हे सगळं त्याच्या आईला लक्षात येत होतं. बाबाच्या तेराव्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आईने भरत आणि आरतीला एका खोलीत बोलावले. आरतीला पाहून भरत निघून गेला. बेटा, माझं ऐक. मी माझ्या सुनेला बोलवण्यासाठी बोलावलं आहे. मग मला आईशी बोलायचं नाही. बाबा ऐकून बाबाचे ऐकून तर मी इथून निघून गेलो होतो. पण आता तुझ्यासोबतच राहीन. तू काहीही सांगितलं तरी कुठेही जाणार नाही. आणि ती तिला वाट वाटले की तिथे जाऊ शकते. हे ऐकून आरती रडू लागली. आईने तिला शांत केले आणि म्हणाली, पोरी तुझ्या वडील बेटा, तुझ्या वडिलांनी हे दोन पत्र तुमच्या दोघांसाठी नावाने ठेवले होते. एक तुझ्यासाठी आणि एक तुझ्या सुनेसाठी. पटकन आईच्या हातातून ते पत्र घेतले. जणू त्याला त्याच्या वडिलांशी भेटण्याची संधी मिळाली होती. त्या पत्रात लिहिले होते, बेटा, मला माहीत आहे की तू सुनेला आपल्या दोघांसोबत राहण्याचं नाही राहायचं नाही. पण मला माहीत आहे की मी गेल्यानंतर तू आईला एकटे सोडणार नाहीस. जेणेकरून घरात पुन्हा वाद होणार नाही. मी तुझ्याकडून एक वचन घेऊ इच्छितो की तुझ्या वडिलांची शेवटची इच्छा पूर्ण करशील का? आणि सुनेची इच्छा पण पूर्ण करशील आणि तिच्यासोबत जाशील. मी तुझ्या आईच्या श्रद्धा व्यवस्था केली आहे.
ती आनंदाने राहील. तिला कधीतरी भेटायला जा. जर तू माझ्यावर प्रेम करत असेल तर माझी शेवटची इच्छा नक्कीच पूर्ण करशील. येथे आरतीचं पत्र उघडलं. त्याने आरतीला लिहिलं होतं, मुली काळजी करू नकोस. माझा मुलगा भावांना भटकतो. मला माहीत आहे की माझ्यानंतर इथेच राहण्याचा आग्रह धरेल. तो तुझ्याशी भांडेल पण काळजी करू नकोस. मला दोघेही आनंदी राहावे असे वाटते. माझे पत्र वाचल्यानंतर तो तुझ्यासोबत येण्यास तयार होईल. माझा आशीर्वाद नेहमी तुमच्या दोघांसोबत राहील. पत्र वाचताच आरतीने भरतचे पाय धरले. भरत प्लीज मला माफ कर. मी देवासारख्या सासऱ्यांना त्यांच्या मुलापासून वेगळं केलं. मला याची शिक्षा झालीच पाहिजे. मी मला घटस्फोट तू मला घटस्फोट द्यावा. आईने आरतीला उचलले आणि मिठी मारली. सावधान राहा. सून तर सूनच आहे. ते पुन्हा कधीही बोलले तर तुझ्या सासऱ्याचे स्वप्न होते की तुम्ही दोघे आनंदाने जगा. आज त्यांना तुम्हा दोघांना पाहून खूप वाईट वाटत असेल. आरती सासूच्या पाया पडली आणि आता नेहमीच तुमच्यासोबत राहीन. भरतही रडू लागला आणि आईला मिठी मारली. नाही आई, मी इथेच असेपर्यंत वृद्धाश्रमात जाणार नाहीस. आणि आरती म्हणाली, आम्ही दोघेही तुमच्यासोबत राहू. तुम्ही आम्हाला माफ करत असाल तर. तर आईने दोघांनाही मिठीत घेतले आणि सगळ्यांना माफ केले. मित्रांनो, ही कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.